आंदोलन स्थगित केलंय का आज तुम्ही?
ना, आजच्या तात्पुरतं मला दोन दिवसात साळवे मॅडमला तिथून आम्ही तुमची बदली करू म्हणले किंवा तुमचं काम करू, त्याच्यामुळं तात तात्पुरतं मी स्थगित केले. दोन दिवसात जर माझी एम बी रेकॉर्ड करून नाही दिली तर आज शनिवारी पाच वाजेपर्यंत मी अजूनही आत्मदहन के पंचायत समिती प्रांगणात केल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या मागील चार पाच दिवसापूर्वी बी असंच आपण आत्मदहन करायला लागलो होता, त्यावेळी बी
मला दोन दिवसात देण्याची मला तोंडी मला शब्द दिला होता.
शासनाने तुम्हाला जे काही अधिकाऱ्यांनी जे आश्वासन दिले त्याच्यावर आपण विश्वास आहे का आणि ठाम आहेत का तुमच्या पुढील हे लढ्यासाठी?
आता कुठेतरी प्रशासनावर एक विश्वास म्हणून माननीय गटविकास अधिकारी यांच्या शब्दाला मान देऊन मी दोन दिवस मी थांबू शकतो, तिसऱ्या दिवशी थांबू शकत नाही. माझा भरवसा आंधळे साहेबावर आणि सावंत साळवे मॅडमवर आहे. मला धमकी देते तुमच्यावर की आम्ही केसेस करू खोटी.
शनी शनिवारी सुट्टी आहे कार्यालयाला, तर त्यावेळी तुमचं आंदोलन चालूच राहणार आहे का?
चालूच राहणार आहे, सुट्टी असली तरी चालूच राहणार. सुट्टी असली तर ऑफिसला सुट्टी, पण त्यांचे पैसे घ्यायला एमबी लिहायला सुट्टी नाही.
तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहेत?
माझ्या मतावर ठाम आहे.
आत्मदहन करणारच आहेत.
आंदोलन आत्मदहन करणारच. माझी जर शुक्रवारपर्यंत एमबी नाही, दोन दिवसात एमबी शनिवारपर्यंत नाही दिली तर सोमवारी मी आत्मदहन करणार म्हणजे करणार.
पंचायत समितीच्या आवारात का गावामध्ये?
पण कुठेही करील मी, वेळ सांग वेळ टाइम सांगू शकत नाही.
ठीक झाला.
आणि आपण आपल्या स्तरावर योग्य ती तात्काळ कार्यवाही करावी.
तिथून कामच केलं एमबी येईल उगाच काहीतरी
तुम्हाला ह्यांना पत्र दिले का त्यांचं?
त्यांना ऑलरेडी डेप्टी इंजिनियरला पत्र दिलं नाही का सरपंच? तुम्हाला सुद्धा माहितीच तो दिले.
माहितीच तो दिले काय म्हणून दिले? आम्ही
सरपंच हळू आवाज बोला,
मला
नाही समज, आवाजच माझा तसा आहे.
बंद करला.
हळू आवाज बोला. तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
हळू बोला, बीपी तुमचा वाढेल सरपंच उद्या.
बीपी वाढू द्या, मरू द्या, काय जगून तरी करायचे. आज तेरा तेरा लाख रुपयाचं बिल तुमचं ह्याच मग साळवे मॅडमनं पैसे घेऊन माझं जलजीवनच्या कामाचं आता आठ महिने झाले पैसे नाही, त्याला काय करू मी? त्याला मी म्हणलं का तुम्हाला पैसे द्या म्हणून शासनाकडे दिले, मी त्याला त्याला मान्य करतो. तुम्ही माझी कागदपत्र एमबी लिहून दिलं काम डॉक्युमेंट झालेल्या कामाचे सर, जेवढं काम झालं तेवढंच तुम्ही माझं माझं डॉक्युमेंट द्या. काय घेतलं पैशाची मागणी घेतली?
ऐका ना, ऐका ऐका सरपंच, ऐका साहेब ऐका ना, सरपंच परेशान आहे ते मान्य.
तुम्ही शांततेत सांगा. डिपार्टमेंट आपलंच आहे. हा, खूप परेशान झाले.
त्यांचं मॅडम काम कोणत्या स्टेजला अडकलंय?
त्यांचं काम आहे आमच्या डेप्टी इंजिनियर बाईंकडे.
अट्रॉसिटी करू तुम्हाला मला धमकी दिली, त्याला जिम्मेदार कोण मॅडम?
तुम्ही तसं पोलीस स्टेशनला कळवायला पाहिजे.
तर ऐका ना,
आता
Police station madam police station बी दखल घेत नाही. आता तुमच्याकडे सर एमबी तुम्ही किती नोटीस केली काय त्यांना? एमबी लिहून द्या झालेल्या कामाची मोजमाप पुस्तिका दिली का?
व्हिडिओ आहे
पोलीस स्टेशन मागते प्रूफ.
केली ह्यांच्या तक्रारीनुसार ह्यांचं काय समाधान होण्यासाठी आपला पत्र
प्रूफ मागते पोलीस स्टेशन साहेब आहे तिथं.
झालेलं आहे पत्रव्यवहार.
पोलीस स्टेशन पत्र पोलीस स्टेशन म्हणतात तुम्हाला म्हणलेले प्रूफ दाखवा, तुम्ही काही घेतलं तर माझे प्रूफ
आहे का? तुम्हाला काल म्हणलं मोठ्याने बोलू नका, आज पण म्हणतो मोठ्याने बोलू नका.
शांततेत बोलायला.
आउटवर्ड वाल्यांना पटकन या म्हणा पुढे पत्रव्यवहार केलेला आहे.
त्याची कॉपी ह्यांना एक दिली.
ते आता ऑलरेडी आम्ही इश्यू केलेली आहे, इथनं गेली आहे का ते फक्त एकदा कन्फर्म.
कन्फर्म करा, नसेल तर बाय हँड द्या त्यांना.
ठीक आहे, बाय हँड देऊन टाकू.
झेरॉक्स झेरॉक्स त्यांना ते.